नमस्कार, मी Shweta Sadanand Joshi. Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचे नववे पुष्प मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. ही खरी तर प्रार्थना आहे आणि आज नवरात्रीचा नववा दिवस आहे, त्याच्यामुळे आपण देवीकडे सगळ्यांचं भलं व्हावं, जे कोणी वाईट विचार करत असतील, वाईट चिंतत असतील, वाईट भावना मनात येत असतील, लोकांबद्दल क्लेश निर्माण होत असेल, सतत दुसऱ्यांना कमी लेखणं असेल, सो या सगळ्या गोष्टींवर मात करून काय म्हणतात त्याला, वाईटावर सत्याचा विजय, या अशा पद्धतीत आपण त्या देवीजवळ साकडं घालूया किंवा प्रार्थना करूया. तर रेणुका देवीची जी नित्य प्रार्थना आहे ती मी आज तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. आई ambabai चा उदो उदो, आई तुळजाभवानीचा उदो उदो. अंबे एक करी उदास न करी, भक्तास हाती धरी, विघ्ने दूर करी स्वधर्म उद्धरी, दारिद्र्य माझे हरी. चित्ती मूर्ती बरी वर अभय करी, ध्यातो तुला अंतरी, वाचा शुद्ध करी विलंब न करी, पावे त्वरे सुंदरी. माते एक वीरे वर अभय करे, दे तू दया सागरे, माझा हेतु पुरे मनात नवरे, संदेह माझा हरे. जेणे पाप सरे कुबुद्धी विसरे, ब्रह्मैक्यधी संचरे, देई पूर्ण करे भवांबुद्धी तरे, ऐसे करावे त्वरे. अनाथासी अंबे नको विसरूवो, भवसागरी सांग कैसा तरुवो. अन्यायी मी हे तुझे लेकरुवो, नको रेणुके दैन्य माझे करुवो. मुक्ता फलही कुंकुम पाटलांगी, संदेह तारा निकरै विभाती. श्रीमूलपीठांचल चूडिकाया, ताम एकवीरां शरणं प्रपद्ये. सखे दुःखिताला नको दुःखवुवो, दिना बालकाला नको मूकलुवो. ब्रीदा रक्षितु आपल्या श्री भवानी, ही प्रार्थना ऐकुनी कैवल्यदानी.
सदानंदीचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. आई राजा उदो उदो. धन्यवाद.